Ankitas Law Corner चॅनेलवर आपले स्वागत आहे.
आपल्या अभिनयाची मुद्रा उमटवून गाजवलेली आहे. अशापैकी एक अत्यंत ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कलाकार ते आहेत मराठी नाट्यसृष्टीतील गेली 76 वर्ष जे आपली कारकीर्द चालवत आहेत ते माननीय चंद्रकांतजी गोखले.
नमस्कार. तर बायको मला म्हणाले, मला जरा बोलायचं आहे. म्हटलं बोल. ते म्हणजे पूर्वी आपण लग्नानंतर काही दिवस जेवलो, पुढं उपाशी राहिलो, पुन्हा पुढं जेवू लागलो अर्धे, आता आपण पूर्ण जेवतो आहोत. तर यातलं पूर्ण जेवण जे आहे आपलं, त्यातलं अर्ध आपण कोणाला तरी देऊया का?
परी रस नोहे डोंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरिलिया रंगा, काय भुललासी वरिलिया रंगा, वरिलिया रंगा. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय भुललासी वरिलिया रंगा, काय भुललासी वरिलिया रंगा, वरिलिया रंगा. हो, सांगायचं तात्पर्य काय, माणूस इथून तिथून सारखा, म्हणून चोखोबा म्हणतात ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा. ऊस वेडा वाकडा असतो म्हणून काही त्याचा रस कडू असतो? छे छे. म्हणूनच चोखोबा तुम्हा आम्हाला बजावताय, माणसाच्या जातपातीकडे पाहू नका, त्याच्या रंगरूपाकडे लक्ष देऊ नका, तर त्याच्या अंतरंगात चला, तिथं सर्वत्र एकच परमेश्वर धरून राहिला आहे.
नाथानी हे सांगितलं आहे. नाथानी नुसतं सांगितलं नाही तर त्यांनी ते आचरणात आणलं. गिरिकपारी कंदरी जिकडे पाहे तिकडे हरी.
अभिनेत्री अनीता गुहा, जय संतोषी माँ। इस फिल्म में उन्होंने जय संतोषी माँ की भूमिका निभाई थी, जो कि 1975 में आई थी और उस जमाने में शोले और दीवार जैसी सुपरहिट फिल्मों के सामने इन्होंने प्रदर्शन करके जबरदस्त कमाई की थी। यहाँ दोस्तों, शोले हम सभी जानते हैं, दीवार हम सभी जानते हैं, ये बहुत बड़ी हिट फिल्म थी। इसके सामने संतोषी माँ बहुत कम बजट की फिल्म और बहुत बड़ी हिट फिल्म। तो इसमें उन्होंने संतोषी माँ की भूमिका निभाई थी।
होए अखियां भूल गई है सोना, दिल पे हुआ है जादू टोना। शहनाई वाले तेरी शहनाई रे कर जुआ को चीर गई चीर गई चीर गई। अखियां भूल गई है सोना, दिल पे हुआ है जादू टोना। शहनाई वाले तेरी शहनाई रे कर जुआ को चीर गई चीर गई चीर गई.
कायदेविषयक विविध माहिती.
तसेच या दिवशीच्या घडामोडी व आजचे साजरा करण्यात येणार तसेच गंमतीशीर विविधा. यामध्ये मनोरंजन, आजचे वृत्तवेध, संस्कृत सुभाषित, मराठी कोडी आणि खूप काही.
रिजिकेर मालिक है ऊपर वाला। ऊपर वाला जितना देना वाला देना है उतना ही देगा, उससे ज़्यादा कुछ भी चीज देने वाला नहीं है। तुम्हारे हक में जितना है उतना ही मिलेगा, उससे ज़्यादा एक भी नहीं मिलने वाला, कुछ भी नहीं मिलने।